ज्यांना कोणाला असं वाटतं ना की राशनच्या पिठाच्या पोळ्या किंवा चपात्या किंवा राशनच्या पिठाला अजिबात चिकटपणा नसतो, तर याला चिकटपणा येण्यासाठी मी जी इथं ट्रिक वापरली, ह्या ट्रिकनी जर पोळी किंवा चपाती तुम्ही जर बनवली ना तर अजिबात फेल जाणार नाही. शिवाय ही पोळी मी बनवली आहे लोखंडाच्या तव्यावर, त्याच्यामुळे ना अगदी चुलीसारखा या पोळीला स्मोक येतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी तुम्हाला वर्षाची एंडिंगमध्ये दाखवणारे परफेक्ट पोळीची रेसिपी आणि त्याही रेशनच्या पिठाच्या म्हणजे रेशनच्या गव्हाच्या पिठाच्या. तर त्यासाठी ना इथं मी एक वाटी डाळ आहे ना एक अर्धा तास भिजत ठेवली होती. त्यानंतर यातलं पाणी उपसून कुकरमध्ये घालून घेतली. यामध्ये पाणी घातलेले आणि जेवढं डाळ आहे ना त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं, हळद घालायची, मीठ घालायची आणि मीडियम हीटवर आपल्याला याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्याच्यामुळे डाळ अगदी एकसारखी अशी शिजली जाते. आता इथं पीठ मळण्यासाठी एक परात घेतली आहे. परातीमध्ये पाणी घातले, अर्धा ग्लास घातलेले आणि मीठ घातलेले. आता इथं हे राशनचं पीठ मी चाळून घेते. आणि खरंच ज्यांना असं वाटत असेल की राशनच्या पिठाला चिकटपणा नसतो, तर त्यांनी ही ट्रिक जर वापरून पिठाच्या पोळी जर बनवली ना तर तुमची पोळी अजिबात फेल तर जाणारच नाही, शिवाय त्यातनं पुरणसुद्धा अजिबात बाहेर येणार नाही. आता इथं मी एक चमचा तेल घातलेलं आहे आणि हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचंय. आता पोळीचं पीठ मळत असताना ना शक्यतो घट्ट मळायचं, कारण हे पीठ आपल्याला परत मुरत ठेवायचं असतं, म्हणून पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचं. त्याच्यासाठी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. आता पिठाला चांगला चिकटपणा येण्यासाठी इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे मी आणि हे पीठ आपल्याला अर्धा तास असंच मुरत ठेवायचंय. तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये सुद्धा भिजत ठेवू शकता, पण तेलामध्ये भिजत ठेवल्यामुळे काय होतं, त्या पोळ्या जास्त तेलकट होतात आणि पोळी जास्त तेलकट जर असेल तर खाऊशी वाटत नाही. त्यासाठी हे पीठ आहे ना तुम्ही पाण्यामध्ये भिजवून बघा, खूप छान पोळ्या येतात. आता 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये डाळ सुद्धा चांगली शिजलेली आहे. आता यातलं आहे ना मी येळवणी वेगळं काढून घेणार आहे, कारण मी याचीच आहे ना आमच्या सातारी साईडची कटाची आमटी सुद्धा बनवणार आहे. एक बाउल घेतलाय, वरती चाळण ठेवलेली आणि यातलं सगळं पाणी ना ड्रेन करून काढून घ्यायचंय. त्याच्यामुळं ज्यावेळेस आपण यामध्ये गूळ घालतो त्याचं पाणी एक्स्ट्रा सुटत नाही आणि पुरण परतण्याची जी प्रोसेस लांबली जाते ती अगदी कमी होते. आता त्याच कुकरमध्ये हे पुरण परतून घेणार आहे. तर एक वाटी चण्याची डाळ होती तर त्याच्यासाठी ना अर्धा वाटी मी गूळ घेतलेला आहे. लक्षात ठेवा, जर डाळ एक वाटी असेल आणि त्याच्या निम्मे आपल्याला गूळ घालायचा, नाहीतर मग काय होतं, पोळी जी असते ती अगदी कडक होती, वडाक पोळी होती आणि ती पोळी आहे ना जास्त वेळ टिकत सुद्धा नाही आणि खाऊशी सुद्धा वाटत नाही. आता यातलं पाणी हलकंसं आटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये ना मी घालणार आहे 1 ते 2 चमचे, माझे छोटे चमचे आहेत म्हणून मी 2 चमचे घातलेले, तर वेलची पूड घातलेली आहे आणि इथं जायफळ आहे ना मी असं किसून घालणार आहे, त्याने आहे ना सुगंध खूप छान येतो या पोळीला. आणि ज्यांना कुणाला तुम्ही ही पोळी खरं तुम्ही खायला द्याल ना तर त्यांना अजिबात असं वाटणारच नाही की ही पोळी आहे ना रेशनच्या पिठाची आहे. आणि स्मोक सुद्धा आहे ना खूप छान येतो या पोळीला. आता हे चांगलं परतून परतून घ्यायचंय. आता मी इथं डाळ वाटीच्या चमच्याने ना हे पीठ पुरण जे आहे ना त्याचं चांगलं घोटून घोटून घेणार आहे. त्याच्यामुळं जी आपण पुरण वाटण्याची जी प्रोसेस आहे ना ती कमी होती. आणि खरंच एकदा तुम्ही असं आहे ना पुरण करून बघा, अजिबात पोळी फेल जाणार नाही तुमची. आता हे पीठ मी पाण्यामध्ये ठेवलेलं बरोबर 1 तास झालेला आहे आणि त्याच परातीमध्ये हे पीठ काढून घेणार आहे. तर बघू शकताय पीठ पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना पीठ चांगलं लवचिक झालेलं आहे, शिवाय अगदी मऊसूद झालेलं आहे. आता बऱ्याचदा आहे ना आमच्या गावाकडं तरी आहे ना पीठ असं चेचून घेतात पाटा वरवंट्यावर, पण ज्याच्याकडं पाटा वरवंटा नसेल त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी आहे ना ही ट्रिक आहे. या ट्रिकनी खरंच करून बघा तुम्ही. तर पीठ परातीमध्ये काढून घ्यायचं आणि चांगलं आहे ना मळून मळून घ्यायचं 1-2 ते 3 सेकंद. त्याच्यानंतर परत मळत असताना यामध्ये तेल घालायचं आणि परत हाताने आहे ना चांगलं मळून मळून घ्यायचंय. त्याच्यामुळे आहे ना काय होतं, जी पोळी आहे ना अगदी मुलायम होती आणि यामध्ये कितीही पुरण तुम्ही भरलं ना तरी सुद्धा आहे ना पुरण अजिबात बाहेर येणार नाही. आता हे चांगलं आहे ना मी जसं आपण धुणं चोळतो ना त्या पद्धतीने हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचंय. तर पीठ चांगलं मळून झालेलं आहे. तर मला अजून थोडंसं वाटलं की अजून थोडंसं मळून घ्यावं, कारण थोडंसं हाताला कडक वाटलं मला. याला जितका मुलायमपणा येतो ना तितकीच पोळी आहे ना अगदी मऊ रेशमासारखी तयार होती. बाजूचं सगळं पीठ यामध्येच मी बसवून घेते आणि जी परात आहे ना ती चांगली अशी क्लीन करून घेते. त्याच्यामुळं काय होईल, माझा घासायचा तापसुद्धा कमी होईल. पीठ चांगलं मळून मळून घेतलेलं आहे. आता यातला आहे ना थोडासा लिंबापेक्षा छोटा गोळा काढून घ्यायचा आहे. तर याला बघू शकताय लवचिकपणा किती आलेला आहे तो. रेशनचं पीठ असून सुद्धा आहे ना याला लवचिकपणा खूप छान येतो आणि अगदी मऊसूद असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर यातला थोडासा लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा काढून घेते.
आणि याची ना आपल्याला चांगली अशी पिठामध्ये घोळून पारी करून घ्यायची आहे. तर पारी करत असताना आहे ना अंगठ्यानी आणि बोटानी याला वाटीचा आकार द्यायचा. आता जे पुरण परतलं होतं त्या पुरणातला आहे ना लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि तुम्हाला इथं दाखवणार आहे की बघा लिंबापेक्षा मोठा गोळा घेऊन सुद्धा आहे ना यामध्ये परत पुरण बसलं जातं. तर जितकं दाबून तुम्ही पुरण भराल ना तितकीच पोळी आहे ना मऊसूद तयार होते आणि पुरण आहे ना अगदी काटापर्यंत पोचलं जातं. तर मला परत एकदा वाटलं की यामध्ये पुरण बसतंय म्हणून पुरण परत घालून घेते आणि गोळा आहे ना व्यवस्थित असा सील करून घ्यायचा. वरचं एक्स्ट्राचं पीठ होतं ते मी काढून घेते आणि बरोबर चांगला हा गोळा आहे ना दाबून दाबून घेते तळ हातावर. आता हा गोळा आहे ना चांगला तयार झालाय. तर पिठामध्ये परत एकदा घोळवून घेणार आहे. आणि पोळी लाटत असताना तुम्हाला इथे एक मी टीप सांगणार आहे. ज्यावेळेस आपण पोळी लाटतो तर एकदा पोळी लाटायला सुरुवात केली ना की त्याच्यावरून लाटणं अजिबात काढायचं नाही, नाहीतर मग काय होतं, पोळी आपण प्रत्येक वेळेला जर पलटत राहिलो ना तर पोळीतनं पुरण बाहेर येण्याची शक्यता असते आणि पोळी फुटण्याची सुद्धा शक्यता असते. तर बघा मी पोळी लाटत असताना फक्त एकदाच पलटी केली, अजिबात 2 वेळा किंवा 3 वेळा पलटी केली नाही. आणि पोळी शक्यतो हलक्या हाताने लाटून घ्यायची, त्याच्यामुळे ना पुरण अगदी कडेपर्यंत पोहोचलं जातं. आता इथं मी लोखंडी कढाई तवा ठेवलेला आहे. बऱ्याच जणांचा आहे ना लोखंडी तव्यावरती पोळी किंवा चपाती करत असताना ती चिकटली जाते. तर लोखंडी तव्यावर चपाती करत असताना किंवा पोळी करत असताना त्याच्यावर थोडंसं तेल घालायचं, त्याच्यामुळं पोळी किंवा चपाती आहे ना तव्याला अजिबात चिटकत नाही आणि अगदी मौसूद अशा पोळ्या तयार होतात. आता पोळी तव्यावर एकदा टाकली की ती हाताने पलटी करायची, त्याला लगेच उलातण्याला सुद्धा लावायचं नाही. तर गावाकडं तरी सुद्धा बघा हाताने पोळी पलटी करतात आणि हाताने पोळी पलटी केल्यामुळे काय होतं, पुरण आहे ना आतमध्ये छान असं खेळलं जातं आणि पोळी चांगली फुगली सुद्धा जाते बघा. तर पोळी चांगली आहे ना टमटमीत अशी फुगलेली आहे. तर यावर तुम्ही तूप लावू शकता किंवा तेल लावू शकता, पण गरम गरम पोळीवर आहे ना तूप लावून खाल्लं ना वाव मस्त लागते एकदम. तर इथं आहे ना एकूण एक पोळ्या माझ्या छान अशा फुगलेल्या आहेत आणि मी सुद्धा आहे ना लोखंडाच्या तव्यावरती पहिल्यांदाच केल्या आणि खरं सांगते अगदी नो फेल रेसिपी आहे ही.
कोणालाही ना अगदी सहज आणि पटकन जमणारी आहे. तर तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि काही जण आहे ना खरंच कमेंट्स करतात की आम्ही इथून बघतोय, आम्ही तिथून बघतोय. मनाला खूप बरं वाटतं. इथं सगळ्या पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि एक वाटी आहे ना डाळीमध्ये 10 ते 12 पोळ्या आरामात होतात. पोळी बघू शकताय मऊसूद अशी झालेली आहे आणि पोळी करून आहे ना 15 ते 20 मिनटंसुद्धा होऊन गेलेली आहेत. अर्धा तास तरी माझ्या मते जेमतेम झाला होता मला पोळ्या करत असताना. आणि एक पोळी ना मी तुम्हाला अशी फोडून दाखवणार आहे की अगदी कडेपर्यंत याच्या पुरण चांगलं पसरलेलं आहे. पोळीमध्ये जितकं पुरण चांगलं पसरलं जातं ना तितकीच पोळी मौसूद राहते. आता ही पोळी आहे ना तुम्ही तुपासोबत किंवा गुळवणीसोबत खाऊ शकता. तर आमच्या सातारी साईडला काय करतात, मस्त असं तामण घेतात किंवा ताट घेतात आणि त्या ताटावरती पोळी ठेवतात, त्याच्यावर तुपाची धार आणि वरतून गुळवणी. इतकं खमंग आणि रुचकर लागते म्हणून सांगू ना, तर तुमच्या साईडला तुमच्या भागामध्ये पोळी कशी खातात ते मला कमेंटद्वारे कळवा. चॅनलवर नवीन आला असाल